कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत असताना कोरोनाच्या नियंत्रणासाठी लागू केलेल्या टाळेबंदीमुळे रोजंदारीवर काम करणाऱ्या कुटुंबियांना दोन वेळच्या जेवणाची चिंता भेडसावत असताना नेहमीच सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेणाऱ्या रीता शेटिया आणि ईश्वर बजाज यांनी माणूस लॉकडाऊन असला तरी माणुसकी नाही, भुकेच्या वेळी तुम्ही दिलेल्या अन्नाचा एक घास आज एखाद्याला जगवू शकतो. अशा वेळी सरकारी मदतीची वाट न पाहता विविध दानदात्यांच्या सहकार्याने या गरजू कुटुंबियांना जीवनावश्यक असलेल्या अन्नधान्यांचा पुरवठा सिंहगड रोड, नरे आणि ढारी गाव येथे करण्यात आलाय. यावेळी सिंहगड पोलीस स्टेशनमधील पोलीस निरीक्षक नंदकिशोर शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमरे, संदीप सांगळे, विष्णू कुमकर, दीपक शेंडे यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने 60 कुटुंबियांना एक महिन्याचे अन्नधान्य, यामध्ये तांदूळ, तूरडाळ, तेल, मिरची पावडर, मीठ, पीठ देण्यात आलंय. श्री लीला पुणावाला आणि फिरोज पुणावाला आणि मित्रपरिवार यांनी यासाठी आर्थिक मदत केली आहे. नेहमीप्रमाणे सामाजिक बांधिलकीमध्ये पुणावाला यांनी सक्रिय सहभाग घेतलाय. यावेळी श्वेता बजाज, वैष्णवी राठी, अक्षय उर्डे, अजित भालेरावकर, संतोष अझहर, धनंजय गोरे यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. घराची दारं बंद असली तरी मनाची दारं खुली करा, गरजूंना सढळ हाताने मदत करा, त्यांच्यापर्यंत अन्नधान्य पोहोचवण्याची जबाबदारी आमची, असं आवाहन रीता शेटिया यांनी यावेळी केलंय. प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे। व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.